नमस्कार.
अगोदर यायचं.
जाऊ दे आता, काय झालं लेट थोडं, आता काय करायचं.
साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हो, इथं चर्चा झाली.
उतरडे साहेब, या ठिकाणी आम्ही जुन्नर तालुक्यातले सर्व शेतकरी गेल्या बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी जे रात्रीची जी लाईट 8 तास आम्हाला भेटत होती, ती लाईट वीज वितरण कंपनीने दिवसा 6 तास केली. 6 तास केली असता ती लाईट कंटिन्यू भेटत नाहीये. आज जे आगर विभागातले जे शेतकरी आहेत, कुमशेतचे आहेत, गोलेगावचे आहेत, जे आमच्या शिरोली बुद्रुक मधले आहेत, खोरे वस्तीतले शेतकरी या ठिकाणी आहेत. तुम्हाला सांगतो, खरोखर ज्यावेळेस कांदे लागवड चालू होती त्यावेळेस आम्हाला लाईटचा प्रॉब्लेम येत नव्हता, परंतु आगर वस्तीमधले एक डीपी 3 दिवसापासून त्या ठिकाणी बंद आहे. 3 दिवसापासून वीज वितरण कंपनीचे जे अधिकारी आहेत त्यांना आमचे शेतकरी त्या ठिकाणी कॉल करतायत, पण त्यांचे कुठलेही त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही. त्याच्यामुळे आम्हाला आज या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना एकत्र यायला लागले. सर्वांचा आर्थिक स्रोत हा सर्वात महत्वाचा आहे. 3 दिवसापासून लोकांनी त्या ठिकाणी कांद्याला खतं टाकून ठेवलेली आहेत. मागाचे 2-2 हजार रुपयाची एक एक गोण आहे आणि ती खतं उडून गेलेली आहेत. आणि यांचे अधिकारी वायरमॅन आरेरावीची त्या ठिकाणी भाषा करतात, फोन उचलती नाही. आणि आम्हाला त्या ठिकाणी लाईट 3 दिवसापासून नसल्यामुळे काही ठिकाणी 2 दिवस नाहीये, काही ठिकाणी 1 दिवस नाहीये. तर फीडर यांनी चेंज केलेले आहेत काही पूर्वीप्रमाणेच आम्हाला ते फीडर त्या ठिकाणी बदलून देऊन आणि 3 फेज आणि सिंगल फेज ही लाईट कंटिन्यू मिळावा या मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
संघटनेचा विजय असो, शेतकरी संघटनेचा
विजय असो. जी 8 तासाला 8 तास जी लाईट होती ती 6 तासावर आणल्यानंतर सगळे शेतकऱ्यांचे पंप एका वेळेत चालू होतात आणि एका वेळेत चालू झाल्यानंतर त्या ओझर फीडरला लाईट पूर्णपणे ट्रीप होती आणि ट्रीप झाल्यानंतर एकही शेतकऱ्याची भरणं होत नाही. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर यांनी सिंगल फेज 3 फेज संपल्यानंतर सिंगल फेज चालू करीत होते, ती पण लाईट क्रॉस करायच्या आणि मोटर शेतकऱ्यांच्या पूर्णपणे मोटारी फेल करून टाकायच्या. अशी परिस्थिती या महावितरणची चालू आहे. आणि यांना एकच विनंती आहे की पहिली जी 2 वर्षापूर्वी जी लाईट अमरापूर आणि ओझर फीडर एकत्र होता, जो ट्रान्सफॉर्मर होता, त्या ट्रान्सफॉर्मर आमची लाईट जोडण्यात यावा अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि जे पिंपळगाव सिद्धनाथ असेल किंवा माणिकडोह असेल तो सेपरेट करा, जेणेकरून ज्या ज्या शेतकऱ्यांच्या लाईटी ज्यावेळेस पाणी सुरळीत होत्या त्याप्रमाणे सगळ्या होऊन जातील अशी आमच्या सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. ज्यावेळेस तुम्ही एक 6 ते 12 तास करशाल त्यावेळेस सगळ्यांचे पंप वन टाइम चालू होतील आणि एकाचीही मोटार चालणार नाही, याची तुम्हाला साहेबांना विनंती आहे. त्याच्यासाठी 6 तासानंतर जी 8 तास करायची ती 8 तास तशीच राहू द्या आणि त्याच्यानंतर सिंगल फेज लाईट जी सुरळीत सिंगल मोटर चालत होत्या तशी सोडा, अशी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो.
पहिली होती. नाव काय सर आपलं
कुरसंगे, प्रफुल्ल कुरसंगे,
आणि आपण आता कोणतं पदभार कोणता येतं?
सहाय्यक अभियंता.
आता यांनी काय काय मागण्या केल्या? त्यांचं असं म्हणणं आहे जी 6 तास जी 3 फेज केलेली आहे ती सुरळीत येत नाही, मध्ये मध्ये कट होती. कारण काय?
ते ओव्हरलोड होतं ना त्याच्यामुळे, ट्रान्सफॉर्मर ओव्हरलोड होतं त्याच्यामुळे.
म्हणजे हे फक्त आपल्या जुन्नर विभागामध्येच होतं का सगळीकडे होतं?
आपल्या सबस्टेशनमधूनच ओव्हरलोड होतं.
कारण काय?
ओव्हरलोड म्हणजे लोड वाढलेला आहे त्याच्यामुळे.
लोड वाढलेला आहे, मग त्यावर काय उपाय?
हां, त्याच्यामुळे त्यावर आता कॅपॅसिटी वाढवावं लागेल आणि त्याच्यानंतर मग जे काही आहे आपण तसं प्रस्ताव केलेला आहे आणि सिंगल फेजिंग थ्री फेजिंग जर झालं म्हणजे फीडर सेपरेशन वगैरे तर मग याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
हा प्रॉब्लेम तुमचा नसून वरिष्ठ पातळीवरचा आहे.
नाही नाही, आपण प्रस्ताव पाठवलेला आहे सगळ्या आणि ते काम होऊन जाईल तसं. आता ते जे आहे ना,
काय म्हणणं
विषय असा आहे, आत्ता साहेबांनी सांगितलं की लोड आमचा जास्त होतोय म्हणजे ट्रीप होते. मग मला काय म्हणायचं आहे, आपण ज्यावेळेस कनेक्शन घेतो आम्ही पैसे भरतो, इथं शेतकरी लोक पैसे भरतात.
नाही नाही, आपले कनेक्शन माहीत आहे का?
ऐका जरा तुम्ही साहेब, मला बोलू द्या ना. ज्यावेळेस ट्रान्सफॉर्मर लोड किती शिल्लक आहे हे यांना माहीत असतं ना. मग ज्यावेळेस लोड शिल्लक असताना इकडे आपला ट्रान्सफॉर्मर जर 100 केवीचा असेल तर तुम्ही 150 केवीचे कनेक्शन दिलेच कसे काय शेतकऱ्यांना?
त्यांचं म्हणणं आहे क्षमतेपेक्षा जास्त कनेक्शन आपण देतो.
नाही, आपण आता MSEBनी एक वर्षा अगोदरपासूनच कनेक्शन बंदच केलेलं आहे.
म्हणून ट्रिप होते ते. मग ट्रान्सफॉर्मरची कॅपॅसिटी तुम्ही काय वाढवली नाही? तुम्ही म्हणता प्रस्ताव पाठवले, प्रस्ताव कधी पिकं जळाले तुम्ही प्रस्ताव पाठवणार, कधी वाठवणार तुम्ही?
हां, प्रस्ताव कधी येणार? नाही नाही, आपले कंटिन्यू दरवर्षीच आपण प्रस्ताव पाठवतो.
आता एक तुम्हाला सांगतो साहेब, एक जेजूरकर मळ्यामधली डीपी आहे, ती आज 3 महिने झाले ती काम पूर्ण झालंय. हे म्हणतात अजून वरून ऑर्डर नाही आली, ती चालू करता येत नाही. शेतकऱ्यांच्या मोटर जळाली तर किती?
अक्षरशः आमची मोटर बंद आहे साहेब.
हा हा सांगा तुम्ही, तुम्हाला किती वेळा फोन केला?
बरं आता
तुम्हाला थांबा जरा 2 मिनिटं, तुम्हाला किती वेळा फोन केला आपण?
ठीक आहे, त्यांच्या टार्गेट थांबा जरा, मी बोलतो, तुम्ही नका बोलू.
हा हा.
सर त्यांचं असं म्हणणं आहे की जे लोड आहे तो जास्त वाढलेला आहे, तुम्ही प्रस्ताव पाठवता पण कारवाई होत नाही, काय कारण याला?
हां, नाही नाही, तिकडे कसं आहे, प्रस्ताव म्हणजे आपण ट्रान्सफॉर्मरचे प्रस्ताव पाठवतो, ठीक आहे, ते DPDCतून काम होतं आणि त्याच्यानंतर तिकडे DPDCचा फंड मंजूर होतो, त्याच्यानंतर कामं होतात. ते DPDCचा जो फंड आहे तो कलेक्टर साहेब मंजूर करतात आणि ते आपल्या MSEBला देऊन मग कामं टेंडरिंग होऊन फ्लोट होतात त्याच्यात.
आता यापूर्वी प्रस्ताव किती दिवसांपूर्वी पाठवलाय?
आता आपण 1-1.5 महिन्या अगोदर पाठवलेले आहेत, जवळपास 15 डिपेंचे पाठवले, फक्त माझ्या सेक्शनचे आणि बाकी सब डिव्हिजनचे मिळून वगैरे जास्त पाठवलेले आहेत.
ते मग काय
म्हणजे दरवर्षी आपण ते पाठवतो किंवा मग जसे जसे आले तसे तसे आपण पाठवत राहतो प्रस्ताव.
म्हणजे प्रस्ताव पाठवतो पण मंजूर होण्याचं प्रमाण कमी आहे,
मंजूर होते ना, हां, कमी म्हणजे जसं फंड अवेलेबल असतं त्यावेळेस होतं,
त्यामुळं ना शेतकऱ्यांना फटका बसतोय.
नाही त्यानुसार म्हणजे कामं होतात.
आणि यांनी असं एक आता इथं तसं जर पाहिलं तर ते कायद्याच्या बाहेर असू शकतं.
आणि सिनियरिटी वगैरे असते त्याच्यात.
सिंगल फेज किंवा थ्री फेज कनेक्शन आहे, काय होतं तुम्ही जो क्रॉस कनेक्शन करता त्यामुळं मोटरी जळतात, काय कारण याला?
हो, क्रॉस कनेक्शन नाही करत आपण, सिंगल फेजिंग देतो आपण तसं नाही का, एकच म्हणजे नाही का एकच.
सिंगल मधलं पण एकच त्यांना
त्यांचं बोलू द्या
त्याच्यामुळेच जातात.
आपण सिंगल फेजिंग देतो, सिंगल फेजिंगवर लोड वाढतं ना सिंगल फेजिंग, आणि त्याच्यामुळे कसं सिंगल फेजच चालू करू शकतो आपण त्याच्यावर.
विषय असा आहे साहेब, आता तुम्ही बोलता सिंगल फेज आहे, ज्यावेळेस सिंगल फेजला काही मोटरी चालल्या, काही थ्री फेजला चालल्या, तर मिनिमम थ्री फेजला लोड येणार नाही असं आमचं म्हणणं आहे. सिंगल फेजला काही शेतकरी 50 शेतकरी सिंगल फेज लागतील, काही थ्री फेजला काय लागतील, असं करा ना तुम्ही. पहिलं जे रुटीन होतं ना, कांदा लागवडीमध्ये एकही सुद्धा लाईट गेली नाही, एकदम सुरळीत लागवड झाली. इथं सर्व शेतकरी कुणी नाही म्हणणार नाही. हा म्हणजे बघा, मग तीच जर सिस्टम आता चालू ठेवली तर काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
कांदा लागवड होता.
आपण आता जे अगोदरची जे होतं ज्याप्रमाणे ज्या शेड, हां, आपण त्यानुसार आजपासून ते सुरू करतात.
वेळापत्रक आजपासून कसं करणार सुरू?
परंतु दुपारी
जेच आता आपण जसं अगोदर शेड्यूल चालू होतं ना त्यानुसार सुरू करणार आहे.
हे तुम्ही हा निर्णय तुमच्या अखत्यारीत घेऊ
9:30 ते 5:30.
नाही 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 नाही, वरतून वरतून आम्ही साहेबासोबत, जसं आता हे यांच्या अंडरमध्ये सबस्टेशन येतं, आम्ही चौधरी साहेबांनी आम्ही बांगर साहेबांना बोललो आणि त्यानुसार मग त्यांनी करायला लावलं.
शकता. जुनं जे वेळापत्रक आहे त्यानुसार सिंगल आणि थ्री फेजचं तुम्ही करणार नियोजन, बरोबर?
हो,
बरं,
हे नवीन वेळापत्रक आता बंद करा, पहिलं होतं तसंच चालू करा, 9:30 ते
हां,
आम्हाला वीज पाहिजे,
5:30.
झालं ना ते, आता त्यांची चर्चा सुरू आहे.
बाकी नाही काय.
साहेबांनी ऐका जरा, मंचर साहेबांच्या बांगर साहेबांना फोन केला होता, त्यांनी सांगितले पहिलं त्यांचं जसं होतं वेळापत्रक तसं करायला त्यांनी सांगितलं आहे.
कशावर काय घ्यायचं
मी साहेबांचे आणि सर्व टीमचे आभार मानतो. उद्यापासून लाईट सुरळीत होईल अशी खात्री बाळगतो.
पण उद्यापासून झाली पाहिजे.
अशी अपेक्षा.
होईल का उद्यापासून?
चालेल चालेल, होईल होईल.
पण समजा जर हे झालं नाही उद्यापासून तर मग
परत मोर्चा उद्या.
नाही, उद्या जर नाही झालं तर हे बघा, आता इथं आलोय, आता यांचे वरिष्ठ अधिकारी नाही इथं, उद्या येतील ते म्हटले, मग उद्या त्यांच्या संग बोलू. जर हे जर काही निर्णय घेत नसतील तर उद्या इथं आता साधारणतः
नाही, मग आता हेच करायचं का
मोठा
2
साहेब? एक मिनिट, यांची उद्या हेच करायचं का? हे आले नाही मग काय करायचं परत?
नाही, मोठा मोर्चा येईल या ठिकाणी उद्या.
झालं तर
झालं तर उद्या
उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.
हा, उद्या सकाळी चालू नाही झाल्या मोटरी
होईल.
शेतकऱ्यांसाठी कोणत्याही याला गेलं चालेल, पण आम्ही उद्या सगळेजण इथं, उद्या जर लाईट जर नीट सुरळीत नाही झाली तर उद्या सकाळी 11 वाजता आम्ही इथं सर्वजण येणार.
व्यवस्थित रेग्युलर, पुन्हा मोर्चा, पुन्हा मोर्चा.
अहो साहेब, लाखो रुपये आता लागवडीला, कांदा लागवडीला खर्च झालेत, मजुरी 700-700 800-800 रुपये दिलेत, लाखो रुपये खर्च झाले. आणि आता नेमक्या वेळेला आंबवणीच्या वेळेला लाईट नसती तर याचा परिणाम काय होणार? मग घरच्या लोकांना काम नाही, मग उग्र म्हणजे कसं होईल ते बघा, मग घरचे सगळे येणार गुराढोरासहित.
ठीक आहे. या ठिकाणी जुन्नर काय आपलं पद म्हणले, सहाय्यक अभियंता ना
सहाय्यक अभियंता कुरसंगे, प्रफुल्ल कुरसंगे.
सरांनी सांगितलेलं आहे की उद्यापासून जे जुनं वेळापत्रक आहे त्यानुसार कामकाज सुरू होईल. आणि पूर्वी रात्री 8 तास वीज दिली जायची, आता 6 तास वीज दिली जाणार आहे. परंतु ही जी 6 तास वीज दिली जाते ती कंटिन्यू नाही, मध्ये मध्ये ट्रिप होती. तर त्याच्यामध्ये साहेबांना आपण कारणं विचारली तर त्यांनी असं सांगितलेलं आहे आता लोड हा प्रचंड वाढलेला आहे व लोड वाढल्यामुळे ते ट्रिप होत आहे.
तर हे का कारण लोड कमी असायचं? तर यांनी सांगितलेलं आहे की आपण कलेक्टर साहेबांना नियोजन समितीतून नवीन DP मंजूरसाठी प्रस्ताव पाठवले आहेत. एक दीड महिना झालेला आहे. काही ठिकाणी कारवाई होते, पण कारवाई व्हायचा, मंजूर व्हायचा वेग हा कमी असल्यामुळं तसा प्रॉब्लेम होतोय. तर जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी DPDCच्या बैठकीमध्ये हा विषय मांडला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्रास होणार नाही. आणि शेतकऱ्यांनी या ठिकाणी असा देखील इशारा झाला आहे, दिला आहे, जर वेळापत्रक जर चेंज झालं नाही तर उद्यापासून जुन्नर येथील महावितरणच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करणार आहेत. JUNNAR TIMES, Junnar.